तर आम्ही सगळे निश्चित झालो की शंभर टक्के आदरणीय साहेबांनी जो उमेदवार इथं दिलेला अभिजित पाटील हे निवडून आलं वेळ कमी आहे बरंच काय बोलायचं होतं पण दहा पर्यंत ही सभा आपल्याला संपवायची आहे अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत सगळ्यांचीच नाव मला घेता येणार नाही पण ज्या ज्या इच्छुक उमेदवाराने अभिजित भैया पाटलांना पाठिंबा दिला ज्याच्यामध्ये कोकाटे भाऊ असतील भारताबा असतील रामभाऊ असतील या सर्वांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आदरणीय पवार साहेबांना पाठिंबा दिला एक गोष्ट आपल्या सर्वांना इथं सांगतो ही लढाई लढत असताना आपल्या सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की अभिजित भैयाला इथं उमेदवारी आदरणीय पवार साहेबांनी मुद्दामून दिलेली आहे आणि स्वतः पवार साहेबच मैदानात उतरलेत असं आपल्याला हे इलेक्शन लढायचं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद लावली जाईल पैसा वाटला जाईल पैसा आहे म्हणून ते वाटतील मी प्रश्न आपल्या सर्वांना असा करतो की तुम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर आहात की नाही एकदा हात वर करून सांगा आम्ही सर्वजण पवार साहेबांबरोबर आहोत पवार साहेबांचं वय पंच्याऐंशी या महाराष्ट्रामध्ये या वरामध्ये सुद्धा दिवसाला चार ते पाच सभा घेत आहेत आत्ता सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आज त्यांच्या सहा सभा झाल्या फक्त चार तास दिवसाला झोपत आहेत आम्ही जेव्हा त्यांना विचारतो पवारसाहेब हे असं का एवढे कष्ट का त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्राचं भवितव्य हे चांगलं राहिलं पाहिजे महाराष्ट्रातली जी पुढची पिढी आहे त्यांना चांगली संधी देता आली पाहिजे आणि भाजप जो हा पक्ष आहे तो महाराष्ट्राचा कधीही विचार करत नाही तो फक्त गुजरातचा विचार तिथे करतो आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला परत एकदा आपल्याला एक नंबरचं राज्य करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाविकास आघाडी सरकार आणावी लागेल उद्या पवार साहेब इथे येत आहेत अभिजित सांगितलं ही छोटी सभा आहे अभिजित आबा का दुसरा भाई आहे हो अभिजित आबा हो त्याच्या आधी अभिजीत आहे ना मग उद्याची सभा जी पवार साहेबांची सभा असणारे ती खूप मोठी सभा होईल असा माझ्यासारख्याला विश्वास आहे खरंतर कॉप्रिटिव्ह आणि या सगळ्या गोष्टींबरोबर बद्दल मी बरंच काही बोललो असतो पण मला असं कळत आहे जो आपल्या विरोधातला उमेदवार आहे कुठेतरी त्यांनी असं वक्तव्य केलं की त्यांना कोणाची मेहरबानी नको आहे ते स्वतःच्या हिमतीवर निवडून येतील मी एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो एखादा व्यक्ती जर असा विचार करत असेल की ते स्वतः सर्व सर्व झाले असतील तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांनी तिथंच इलेक्शन हरले असं आपल्याला समजावं लागेल <laughs> कारण का इलेक्शन आपण स्वतःमुळे कधी जिंकत नसतो निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकारी आणि तिथे असतरी स्वाभिमानी जनता याच्यामुळेच खऱ्या अर्थाने आपण ते इलेक्शन लढत असतो त्यामुळे इथं असताना लोकांच्या मेहरबानीने आपण तिथं निवडणूक लढतो आणि जिंकतो हे जर उमेदवार तिथे विसरत असतील तर मग कुठेतरी त्यांचा रस्ता हा भरकटलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल तसंही बघता आदरणीय पवार साहेबांना सोडल्यानंतर भाजपबरोबर जाऊन मांडीला मांडी लावून मांडी ला, बसल्यानंतर त्यांची दिशा आणि त्यांचा रस्ता हा शंभर टक्के भरकटलेला आहे आणि हे आपल्याच लोकांना कोणालाही आवडलेलं नाही लोकसभेला सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राने स्वाभिमान राखत महाविकास आघाडीला पाठिंबा दिला एकतीस खासदार आपले निवडून आले इथं सुद्धा आपण सर्वांनी मिळून आपल्या विचाराच्या खासदाराला पाठिंबा दिला, दिला। अजर पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला या ठिकाणी पुढाकार दिला पाठिंबा दिला विजय दादांनी सुद्धा ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला त्याला खूप चांगल्या मताने तुम्ही सर्वांनी निवडून दिलं त्यासाठी एकदा तर मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो जेव्हा लोकसभा इलेक्शन आपण लढत होतो तेव्हा जे उमेदवार आपल्या विरोधात उभे ते कुठल्या पक्षात होते भाजप आणि घड्याळ बरोबर होते का नव्हते म्हणजे आपल्या विरोधात होते लोकसभेला इथून आपल्या विचाराच्या पक्षाला किती लीड दिली तुम्ही किती दिले मग आता विधानसभेला साठ सत्तरचा आकडा गाठायचा का गा, नाही गाठायचा लीडचा मग लोकसभेला तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा दिला आता इथं महाराष्ट्राचं इलेक्शन आहे महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे येणाऱ्या काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक उमेदवार प्रत्येक आमदार हा महत्वाचा आहे आणि याच्यासाठी पवार साहेब या वयामध्ये या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत आज सातारा केल्यानंतर तुमच्यासाठी पवारसाहेब पवार माड्यामध्ये येणार आहेत एवढ्या लांब जर पवारसाहेब इथे येत असतील तर पवारसाहेब तुमच्याकडे आशेने बघत आहेत की तुम्ही आपल्या अभिजित आबाच्या पाठीमागे तिथे उभं राहाल त्यामुळे आत्ताच एक दिवस आधी मी आपल्या सर्वांना विचारतो तुम्ही अभिजित आबाबरोबर आहात का पाठिंबा देणार का आपलं काय चिन्ह आहे रामकृष्ण अरे इथे उसाचा प्रॉब्लेम आहे असं काही लोक का सांगतात मला त्यांना एवढंच सांगायचंय काळजी करू नका अभिजित आबाचा कारखाना आहे जो अडचणीत आणला गेला होता पण कितीही अडचणी आल्या तरी आबानी तो कारखाना बाहेर काढला आणि चांगलं क्रशिन सुद्धा करून दाखवलं एका बाजूला अभिजित आबाचा कारखाना आहे दुसऱ्या बाजूला जामखेड तालुक्यामध्ये जो हळगाव कारखाना आहे त्याची सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही क्षमता वाढवणार आहोत इथं येणार नाही आम्ही पण जर तुम्हाला वाटलं इथं यावं लागतंय जर तुम्हाला वाटलं तुमच्या अन्याय होतं ऊसाच्या बाबतीत एक गोष्ट इथं सांगतो मला परवडलं नाही तरी इथं असणाऱ्या शेतकऱ्याचा ऊस आम्ही नेणार म्हणजे नेणार शेतकरी ऊस वाढवतो आपल्या पोटच्या पोरासारखं पिकाकडे लक्ष देतो आणि जेव्हा पीक हातामध्ये येतं तेव्हा जर कुणी धमकी दे देत असेल की घेत नाही देत नाही जा काय करायचं मला त्यांना एवढंच सांगायचंय हा कारखाना तुमचा सुद्धा नाही इथं असलेला शेत <Swnikman> शेतकऱ्यांचा कारखाना आहे आणि मग आमच्या शेतकऱ्याचा ऊस जर तुम्ही अडवत असाल तर त्या बाबतीत आम्ही तुम्हालाही सोडणार नाही काही दिवसांपूर्वी मला असं कळत द्राक्षाचा निगडीत कुठलं तरी आंदोलन इथं होत होतं का नव्हतं कापसे बापूंनी घेतलं होतं ना बट त्याचा त्याला पाठिंबा कुणी दिला पवार साहेबांनी केला त्याला विरोध कुणी केला मला तुम्ही सांगा शेतकऱ्यासाठी द्राक्ष महत्वाचे आहेत की नाही मग आपल्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीमागे शेतकरी म्हणून उभं राहायचं होतं की नव्हतं मग पवार साहेब त्यांच्या पाठीमागे उभे राहिले शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहिले आणि जर तुम्ही तिथं विरोध करत असताल तर मग इथं असणारा स्वाभिमानी जो आपला द्राक्ष उत्पादक शेतकरी हा तुमच्या पाठीमागे कसा उभा राहणार त्यामुळे इथं असलेला सर्व शेतकरी कष्टकऱ्यांनी निर्णय घेतलाय की काय झालं तरी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे आपल्या सर्वांना तिथे उभं राहायचं म्हणजे राहायचं अवश्य विरोधात असणारे उमेदवार आहेत त्यांच्याकडे खरं तर आधी घड्याळ होतं पण त्यांना सुद्धा कळलंय गड्याचा टाइम खराब चालू आहे गड्याच्या बारा वाजलेत आणि म्हणून त्यांनी ते कधी तिथेही सोडलं म्हणजे पहिल्यांदा पवार साहेबांना सोडलं बरोबर का नाही मग विकासासाठी अजितदादांकडे गेले गेले का नाही आणि मग आत्ता नाही सोडलं मग याच्यावर आपण काय समजायचं हे योग्य गोष्ट नाही खरं तर काही नेते मोठे आहेत वयाली मोठे आम्ही हजर राखतो आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही गोष्ट सांगतो जर त्यांनी नाही तर त्यांच्या उमेदवाराने आदरणीय पवार साहेबांबद्दल इथं असलेल्या शेतकऱ्यांबद्दल आमच्या या कार्यकर्त्यांबद्दल आमच्या पदाधिकाऱ्यांबद्दल जर काही बोललं तर मग आम्ही सोडणार पण नाही गोष्ट सांगतो खर तर ही लढाई दोन पैलवानांमध्ये आपल्या अभिजी आबांचे वस्ताद कोण आहेत कोण आहेत जे उमेदवार आहेत त्यांचे वस्तात जे कुणी असतील ते असतील आता या देशातला सगळ्यात मोठा राजकीय वस्तात कोण आहे अहो मोदी साहेबांना शाह साहेबांना सुद्धा कळलं नाही वस्तात कुठला डाव खेळणार आहे आता यांच्या पाठीमागे जर मोठा वस्तात पवार साहेबांसारखा असेल तर आता कुस्ती कोणी खेळायची असते पैलवानाने खेळायचे असते का नसते आपला हा आप पवार साहेबांचा साथ पथ्याला मैदानात उभा आहे पण पलीकड जो पैलवान खऱ्या अर्थाने या इलेक्शन मध्ये उभा आहे तोच काय आहे फक्त वस्ताद मार्गदर्शन करतायत त्यांचे मार्गदर्शन करतायत आपला पैलवान तिथे उभा आहे पवार साहेब या पैलवानांना मार्गदर्शन करतायत पण या पैलवानांच्या विरोधात जो पैलवान तिथे खेळणारे कुस्ती करणारे तो मात्र जर गायब झाला असेल तर एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो की अभिजित आबा ते निवडून येणारच आहेत माझ्या स्वप्नात अहो माझा मलाही गुलाल खेळायचा अभिजित शे ऐंशी आमदारांना महाविकास आघाडीचा गुलाल हा तेवीस तारखेला तिथं खरं तर खेळायचंय श्री क्षेत्र हरण अतिशय पवित्र ठिकाण कुठल्या मतदारसंघामध्ये येत ब तिथं मी लहानपणीपासून येतो हबाबा वसेकर महाराजांना भेटतो दर्शन घेतो समाधी समोर मी नतमस्तक होतो खरं तर तिथं तिथं असणाऱ्या लोकांची समाज बांधवाची अपेक्षा होती की तिथं एक सभा सभामंडप असावं तिथं चांगलं एक भक्तनिवास असावं पण गेल्या अनेक वर्षामध्ये कुठलाही भक्तनिवास झाला का तिथं मग कर्जत जामखेडच्या स्वाभिमानी लोकांनी नागरिकांनी आणि तुमच्यातल्या काही लोकांनी तिथं ठरवलं आमच्या सारख्यांनी खारीचा वाटा त्याच्यामध्ये टाकला आणि आपण सर्वांनी म्हणजे सामान्य लोकांनी मिळून सरकारचा निधी न घेता तिथं सुंदर असं भक्त निवास सेवा म्हणून आपण बांधलेलं आहे काय जमलं नाही तुम्हाला याच्या ना आधी काय याच्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला नाही फक्त कारखाना असेल कारखान्यावर तुम्ही जर राजकारण करणार राज असाल तर हे योग्य नाही खऱ्या अर्थाने आता कुठेतरी वेळ परिवर्तनाची आलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ आहे असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो फक्त जाता जाता एकच सांगतो उमेदवाराबद्दल बोलणार नाही पलीकडच्या तो पैलवान काय टिकणार नाही तो जिंकूच शकत नाही मला माहित नाही त्यांची भाषणं कशी असतात ऐकुशी वाटतात का नाही मला माहित नाही पण जे काय असतील ते असतील पण खरी लढत जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेब विरुद्ध भाजप अशी ही लढत आहे पवारसाहेब विरुद्ध मोदी साहेब ही लढत आहे साहेब विरुद्ध अमित शाह ही लढत आहे तर मी आपल्या सर्वांना विचारतो या माड्यातून जेव्हा तुम्ही अभिजित आबाच्या पाठीमागे उभे राहता त्याचा अर्थ तुम्ही सर्वजण पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलात तर तुम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे आहात का शंभर टक्के एकदा हात वर करून सांगा रामकृष्ण अरे आदरणीय पवार साहेब आप साहिब आगे बढो अदर उद्धव ठाकरे साहेब आप आगे बढो अदर मी राहुल जी आप आगे बडो अरविंद जी आप आगे बढो दुसरी एक छोटीशी गोष्ट सांगतो काही दिवसांपूर्वी मोदी साहेबांची सभा ही मुंबईमध्ये झाली एक लाख खुर्च्या ठेवल्या होत्या फक्त वीस हजार लोक आले आणि ती गोष्ट बघितल्यानंतर पवार तिथे मोदी साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सर्व सभा कॅन्सल केल्या त्यामुळे मोदी साहेबांना सुद्धा कळलंय महायुतीचं सरकार इथं येत नाही फक्त महाविकास आघाडीचंच सरकार इथं येणार आणि तुमची साथ तुमचा पाठिंबा तुमची ताकद ही पवार साहेबांना महाविकास आघाडीला लागेल एवढंच या ठिकाणी सांगतो थांबतो जय